चला परत तुम्हाला रिव्ह्यू पण घेऊन देतो. आणि आमच्या गोल्डन रूममध्ये गेस्ट आले आहेत, ते काय दाखवतो माहिती आहे, तिने किती प्रेमाने आपल्या बुब्बूला उचललं. तिला पण असं आमच्या या बुब्बूला कधी वाटलं नसेल लाईफमध्ये की असं पण कोण आम्हाला उचलू शकतो. ओ वाव, एकदम लहान बेबी वाटते ती. तुला असं आवडतं असं?
हो, खूप आवडतं. माझ्या घरी कुत्रा आहे, त्यामुळे मला सवय आहे त्याची.
नाही, आता तुला सांगू, हिला ना असं काहीतरी जगाच्या, मी तुम्हाला काय सांगू, हिला जगाचं वेगळं का वाटलं असेल माहिती आहे का, गावी असं नाही उचलत दिसलं. एकदा डोळ्या म्हणजे डोक्यावरून हात फिरवणं आणि प्रेम करणं ठीक आहे, पण हे बोलतात ना एकदम बाळासारखं केलं ते. म्हणून तिला विचारलं व्हिडिओ चालेल का?
बाळासारखीच बसलीये ती.
हां, ते पण बसली पण तशी. तुला माहिती आहे, एक तुला सांगतो, हिला मी असं एकदा उचललेलं कधी माहिती आहे का, आणि तुम्हाला पण माहिती असेल, ती त्या तिथे जो बंगला आहे ना तिथे माकड पकडायला ती उडी मारली, हां, आणि तिचा पाय फ्रॅक्चर झाला होता, तर तिला उचलून मला डॉक्टरकडे न्यावं लागलं होतं.
माकड पकडायला.
त्यावेळी मी हिला असं उचललेलं, एवढं लक्षात आहे मला. डॉक्टरला आणलं होतं. बुब्बू ती फ्रेंडली झाली एकदम.
पण ती पण किती शांत बसली आहे ना, अजिबात रिॲक्ट नाही करत.
ही तुम्हाला माहिती आहे, ही 5 वर्ष अगोदर ना एक बोलतात ना बाहेरची स्ट्रीट डॉग जी भोकायची, पण आता एकदम व्यवस्थित.
हम्म.
बुबू कसं वाटतं तुला? तिथं बोलेल वा. आता एकदा आमच्या काळूला उचल, एकदा काळूला पण प्रेम दे थोडंसं. काळू तिथे तिथे ती बघ तिथे, मी नाही उचलणार तुला.
अरे बापरे, काय उचललं!
अरे बापरे, काळू, हे काळू
ती एकदम शॉक झाली, अचानक काय झालं म्हणून.
ही शॉक होतीये.
कसं वाटतंय? नाही ती ना थोडीशी अशी कॉशियस होतो ना आपण, अरे माणसं बघतात आपल्याला, आपल्याला माणसं बघतात असं झालं ते.
काल पण ती अशीच झाली होती मी घेतलं तेव्हा.
येस, आणि आम्ही आता ट्रिपवरून आलो. ट्रिपचा रिव्ह्यू तुम्ही मला थोड्या वेळाने द्या. ओके, रत्नागिरी दर्शन गणपती पावसचा.
नक्कीच.
तुमचे चारी जे अजून 2 जण कुठे वरती फ्रेश होत होते,
हा,
वरती फ्रेश होत आहेत. येस, नक्कीच नक्कीच, 100%.
हां, नंतर मग आपण तुमचा रिव्ह्यू घेऊया. येस,
तिला घेऊन जाऊ शकते मी पाणी भरायला.
चला इथे काय काजल काय बनवते तू इकडे?
चपाती भाजते.
आजची ऑर्डर काय माहिती काय? 2 व्हेज थाली, 3 फिश थाली आणि चपाती भाजी पार्सल.
हा.
हे आपल्या डिनरची ऑर्डर आहे.
पार्सल. हम्म.
ओके काव्या,
काव्या.
आणि आपले काकी पण आहे तिकडे कामाला. 2 सकाळी एक होते ना?
टिफिन करून कोण देतो? पण ओंकारने करून दिली या पोराने.
हो, तुम्हाला व्हिडिओ चालेल ना?
चालेल, चालतो.
तुम्हाला आता आता उद्या अजून एक दिवस आहे तुमच्याकडे, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय?
हा. अरे काय विचारू नको, मी माझ्या माहेरी आली आहे. मी माझ्या माहेरी आली आणि माझं माहेर एन्जॉय करते मी.
हां, thank you,
माझ्या आईला भेटायला आली आहे, भावाला भेटायला आली आहे.
thank you, yes, thank you, thank you.
मग
याचे
एवढे ते आजारी असताना पण इथे आले.
अजून काय हवं?
ते सांगितले तर चालेल, आजारी चालेल ना?
हा, मग काय झालं?
हां, म्हणजे आता तुम्हाला हे सांगतो, एका गेस्टनी त्यांच्या 4 मुलांना, म्हणजे मुलगी आहे आणि त्यांचे फ्रेंड्स आहेत, तर ते एका मुले आपले 4 जण आले बघा हे.
हा, होय. चार जण आले.
आणि तुम्हाला मी पिकअपला आलो. ओके, म्हणजे हे सर्व्हिसेस सांगतोय मी की आम्ही सर्व्हिस देतो, तुम्ही आलात टायमिंग सांगायचं आम्हाला, आम्ही पिकअपला येऊ.
हो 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 हो.
तुमच्या चारी मुलांना आज फिरवायला नेलं होतं. ओके, आणि जसं आजचं जेवण पण ह्यांचं दाखवूया की आपण कसं कस्टमाइज करतो आणि काय देतो.
हो हो.
हो हो
5 माणसं आहेत पण आपण 3 व्हरायटी ह्यांना देतोय.
आणि त्यांचं पण घे, मुलांचं पण घे.
त्यांचं मुलांचं पण घेतो आता.
हा, मग मी तर आहेच, मला तर माहितीच आहे, पण त्यांना कसं छान अनुभव आला ना, ते पण घे.
येस, रिव्ह्यू, कारण ते तुम्ही तरी आम्हाला ओळखता पण ते आम्हाला ओळखत नाही, त्यांना ते जास्त रिव्ह्यू चांगला देतील.
हा, त्यांचं घे. हा हा.
होय.
चला, थोडंसं इव्हनिंग टाईम आहे, थोडीशी लाईट कमी वाटेल. आपल्याकडे आपले गेस्ट आले आहेत ना, जरा त्यांना आवडीने आम्हाला दाखवायला नदी आणली, नदी दाखवायला आणली आहे. हे बघायला छान वाटतं.
हो हो हो, मस्त एकदम.
येस, ही बघा आमच्या गावातली नदी, पाणी एकदम छान, एकदम मस्त वाहतं पाणी आहे बघा. आणि खोल पण नाही आहे, म्हणजे जास्त पुढे जायचं नाही, पण आपण नॉर्मली एन्जॉय करू शकतो ह्याच्यात, पण माणसं सोबत हवी. पण नदी बघा एकदम छान, असं वरती पायरीनी यायचं. बघा आपल्या गेस्टसाठी आपण अशी सर्व्हिस देणार, तुम्ही येणार तर आम्ही तुम्हाला असं नदी बिदी दाखवायला येणार. येस, आरामात उतरायचं आपल्याला आता.
नमस्ते सगळ्यांना. तर आता आमची डिनरची वेळ चालू झाली आहे. आम्ही इथे वाढायला घेतले. त्याआधी मी तुम्हाला सांगते, आज व्हेज पण आहे आणि नॉनव्हेजसुद्धा आहे. आज खूप दिवसानंतर नॉनव्हेज आहे. फिशमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स आज बघा काय काय खूप ऑप्शन्स आहेत. इथे बघा सुरमई फ्राय होत आहे. हे बघा, ही अशी सुरमई आहे. हा बोंबीलसुद्धा फ्राय होत आहे. आणि इकडे बघा आपला हा मुडवसा मासा आहे जो आता फ्राय करायचा आहे. त्यानंतर आपल्या गेस्टला इथे रस्सा आहे, हा सोंदळ्याचा आहे. बघा मच्छीमध्ये खूप प्रकार आहेत. सोंदळ्याचा रस्सा आहे. परत मग इथे हा पण रस्सा आहे, हा सुरमईचा रस्सा. मस्तपैकी सुरमईची फोडो पण आहे त्याच्यामध्ये, सुरमईचा रस्सा. आणि इकडे आपल्याकडे आहे चिंगल्याचा थपथपीत, जे आपल्या दिया वहिनीने बनवलं आहे. हे सगळं दिया वहिनीनेच बनवलं आहे आज. कोळंबीचा मस्त थपथपीत आहे. अशा प्रकारे आमची आज फिश थालीचं एवढे फिश आयटम्स आहेत आज फिशमध्ये. व्हेजसुद्धा आहे. तर आधी आम्ही फिश वाढून घेऊ, फिशचं नॉनव्हेजचं वाढून घेऊ, त्यानंतर आम्ही व्हेज थाळी वाढून घेऊ. तर तुम्हाला मी व्हेज थाळी नंतर दाखवते. Okay, bye. इथे बघा आपली सुरमई थाळी रेडी आहे. 2 सुरमईचे पीस आहेत, बोंबीलचे 2 पीस आहेत, कोळंबीचं थपथपीत आणि सुरमईचं कालवण, प्लस आपल्या 2 चपात्या, भात, सोलकढी आहे स्पेशल फिश थाळीची आणि सॅलड. तर अशा प्रकारे ही बघा ही पण थाळी वाढली जात आहे. आणि इकडे मुडवसा फ्राय होतोय. मुडवसा थाळी एक वेगळी आहे, त्यामध्ये त्यांना फक्त फिश फ्राय हवा आहे आणि रस्सा, चपाती आणि भात हवा आहे. तर असं मस्त प्रकारे बघा फिश फ्राय होतोय इकडे.
तो भात ठेव.
कोळंबी बघा संपली आमची. आणि आम्ही कसं लिमिटमध्येच बनवलंय, एकदम लिमिटेडच बनवलंय, 2 थाळीपुरतंच बनवलंय कोळंबी थपथपीत, तिसऱ्या थाळीमध्ये नको आहे.
तो भात ठेव. दोनच थाळ्या दिल्या काय?
तर सगळं फिश जेवढं आपल्या गेस्टला हवं आहे तेवढंच आम्ही आणलंय आणि बनवतोय. तर यासोबत आपली व्हेज थाळी पण आहे, तर ती आपण नंतर वाढूया. तर इथे बघा आपली मुडवसा थाळी पण रेडी झालेली आहे. मस्तपैकी असे पीसेस आहेत मुडवसाचे. सोंदळ्याचं कालवण त्यांना हवं होतं म्हणून मस्त फिश करी बनवली आहे. भात आहे आपला, सोलकढी, सॅलड आणि 2 चपात्या. तर काकी न्या आता आणि त्यांना विचारा चपात्या आणि भातबद्दल.
हम्म.
आणि त्यांना सांगा काही एक्स्ट्रा लागलं की कॉल करा बुकिंग नंबरवर.
ओके ओके.
आरामात जा.
हो.
आणि आपल्या गेस्टला हे बघा गरम पाणीसुद्धा हवं आहे प्यायला.
इथे बघा 3 फिश थालीनंतर 2 सुरमई थाली, 1 Modavsa Thali आणि 2 व्हेज थाली. आज व्हेज थालीमध्ये त्यांनी भाजीची ऑर्डर दिली आहे, हिरवे वाटाणे, ग्रीन पीसची भाजी आणि लाल माटची भाजी. ओके, तर अशी आहे. आणि आज भजी कोणती आहे? कांदा भजी आहे, पापड आपल्याला द्यायचा आहे. ओके, हे झाले की मग आपले वरती थाली जायला रेडी. तर नेक्स्ट डेचा नाश्ता आहे. इथे उपमा गरम गरम. येस, बरोबर आहे. 2 माणसांची ऑर्डर असते, पण 4-5 आम्ही बनवतो कारण आम्ही सुद्धा असतो. तर असं काहीतरी गरम गरम नाश्ता बनतोय बघा, उपमा आणि कॉफी पाहिजे त्यांना 2. बघा रत्नागिरीला जर तुम्ही फिरायला येता ना, आता आपले काका पण आले आहेत, आपले गेस्ट जे 4th time आले. मी असं का सांगतो, आपल्याला होमस्टेमध्ये समजतं की एवढे माणसं रिपीट येतात, बरोबर ना हो?
हो हो.
हां, तुमचं नाव सांगा आम्हाला.
मी विनोद खानविलकर, डोंबिवलीवरून आलो आहे. मला इथे यायला आवडतं कारण मला गावच्यासारखंच फिलिंग वाटतं आहे ओंकारकडे.
येस, विनोद. हां, येस
त्याच्यामुळे मी आता ही चौथी खेप आहे माझी आणि यावेळेला खास राहण्यासाठीच आलेलो आहे.
येस. आणि अरे वा, आणि 4 दिवसाची बुकिंग केली आहे.
<chuckles> 4 दिवसाची बुकिंग आहे माझी.
येस, आणि त्यांना एक बघायचं होतं की लोटेश्वर एक त्यांनी बघितलं होतं असं यूट्यूबवरती, बरोबर आहे?
यूट्यूबवरतीच. हो हो.
हां, जर तुम्ही असं काय बघितलं असेल आपण तसं येऊ शकतो. लोटेश्वर आपण ऑलरेडी दाखवलं, पण तुम्हाला आता आमची जर्नी परत दाखवतो.
प्रत्यक्ष बघण्यासारखंच आहे ना ते.
हां, आता हे बघा, हे आहे लोटेश्वर. आपल्या घरापासून आपल्याला 40 मिनटं लागलीत ना यायला?
हो हो, बरोबर 4:15ला निघालो आपण.
येस येस. आता हे असं आहे समोर काहीतरी, आणि इथे पार्किंग बिर्किंग सर्व फ्री आहे. एक तुम्हाला आमच्या रत्नागिरीचं हे सांगतो की आमच्या रत्नागिरीमध्ये कुठेच तुम्हाला पेड पार्किंग नाही. ओके, म्हणजे सर्व तुम्हाला फ्री पार्किंग आहे सर्व. हे लोटेश्वर मंदिर, लोटेश्वर मंदिर ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे बघण्यामध्ये काय चांगलं आहे की हा मोठ्या दगडावरती मंदिर आहे, एकदम मोठ्या दगडावरती. पण त्याला एक आहे की थोडे पायऱ्या आहेत त्याला, आणि सर्वच आता पावसाचे तरी आहे व्यवस्थित आहेत, असे घसरू तरी नाही आहेत, पण व्यवस्थित चालायला पाहिजे आपल्याला. हे बघा सर्व पायऱ्या आणि समोर व्ह्यू बघा. आता बघा, आता जर तुम्ही इथे उभे राहिलात म्हणजे आता मी आपल्या गेस्टला पण विचार, आता समोर जर तुम्हाला हे व्ह्यू कसं वाटतं समोरचं बघायला?
हो, मस्त एकदम. भात एकदम पिकलेलं आहे, पडलेलं पण आहे, पावसामुळे नुकसान भरपूर झालेलं आहे.
आणि एकदम हा ना <laughs> बाहेरगावी आल्यासारखं ते एकदम फॉरेनचे, पण ते पडल्या बिडलेल्या पण आहेत मध्ये बघा, असं आहे ना, हे फुकट जाणार.
हो, हे काय चालेल. पडलं ते फुकट जाणार आता सगळं ते भात.
हो, चला या खाली.
निसर्ग जेवढा चांगलं करतो तेवढं वाईट पण करतो.
हो हो, तसंच आहे. मग तेवढं शेतीचं नुकसान होतं मग माणसांच्या.
शेतीचं नुकसान होतं. हो.
येस,
हे जे पडलेलं आहे ते आता वर उभं नाही राहणार भात, तसंच ते खाली कुजून जाणार मग खराब होणार.
हो तेच, हो तेच करा म्हणून ते. आणि बघा इथे पण तसंच खाली पडलेलं आहे बघा, इथे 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 असं.
हो, हे काय हे एवढं चांगलं भात आलेलं.
हां, मला तर असं वाटतं मोठं कोणाचं तरी पाऊल पडलंय की का असं वाटतंय ते. <laughs>
तर हे आणि भरलेलं असतं ना, हे भरलेलं असतं, हे खाली पडलं ना आता ते सगळं पोचवून जाणार, ते त्याच्यात दाणा निघणारच नाही तो.
हां, हे भरलेलं असतं. हां, की ते गेलं सर्व ते. हां बरोबर आहे. हे वरच्यावर चांगलं राहतं ते सर्व.
आता आम्ही सगळं भात शेतीवाले आहेत म्हणून कळतं ते सगळं केलेल्या गोष्टी आहेत ना या सगळ्या भात शेतीच्या, त्याच्यामुळे
हां, पूर्वी केलं होतं ना ते. पण हे निसर्गात तुम्ही आल्या असं तुम्हाला एकदम निसर्गात आल्यासारखं एकदम मस्त वाटणार तुम्हाला.
छान एकदम
आता खाली बघा, इथे आवाज येणार तुम्हाला नदी आता पाण्याचा. तिथेच आपलं मंदिर आहे खाली. बस. आणि हे ॲक्च्युली ना पावसात बघण्यासारखं आहे, तर पाणी आवडत असेल तर पावसात बघण्यासारखं आहे एकदम छान. ते बघा परफेक्ट टायमिंग तो खाली आपला हे आहे बघा मंदिर आहे, लोटेश्वर मंदिर.
परफेक्ट टायमावरती आलेलो आहे. ते काहीतरी
वाव, खाली नदी आहे, जरा आहे.
एकदमच छान आहे बघायला.
हे निसर्ग पावसात बघायला चांगला. तिथे काहीतरी हा ते बांध बांधत असतील, असं पाणी येत असेल ना.
हां हां,
हे बघा इथे बघा, आणि आपण आलो मंदिरात. हे आपलं मंदिर. क्या तुम्ही या पाया पडा. चला इथे येऊन बघा एकदम व्यवस्थित दर्शन झालं आणि एकदम निसर्गात आहे, एकदम छान आणि एकदम मस्त. मी रत्नागिरीमध्ये, आमच्याकडे नाही, रत्नागिरीमध्ये आलात तर एकदा लोटेश्वर मंदिर बघायला येऊ शकता. दगडावरचं मंदिर आहे बघा, दगडावरती मंदिर आहे. थोड्या पायऱ्या आहेत चढायच्या, पण चांगल्या आहेत, वॉकेबल आहे. हे बघा आम्ही पटकन खाली आलो. चला जाऊन आलो आणि जरा मला दमायला लागला, माझे वॉकिंग पण भरपूर दिवस आणि बोलत चालत आलो ना, तुम्हाला पण दम लागला जरा.
दम लागला,
उतरायला काही वाटत नाही, चढताना जरा आता आपण कसं नॉनस्टॉप आलो ना, थोडंसं काय 1 मिनटामध्ये थांबलो बस.
काहीच वाटलं नव्हतं चढताना, आवाज पण बदलला चढताना.
हां, आणि आपण बोलत बिलत येत होतो ना. तुम्ही चढताना बोलू बिलू नका, येऊ शकता, तेवढं इझी आहे, काही कठीण नाही. 5 मिनटात खाली जाता, 5 मिनटात येत आहे. पण ज्यांना चढायचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी व्हिडिओ थ्रू पाया पडून घ्या. ओके, पायऱ्या आहेत पण इझी आहे, प्रॅक्टिकल आहे. श्री लोटेश्वर प्रसन्न.
आणि पार्किंग फ्री आहे. चिकन थाली बनणार 3च आहे, पण 3 पिशव्या आणल्यात. तिथं तुम्हाला का ते समजवतो बघा, दाखवतो तुम्हाला, लगेच समजेल तुम्हाला. हे माझ्या हातात जे आहे ना, ही क्वांटिटी भरपूर आहे बघा. हे ऑलमोस्ट अर्धा किलो आहे. ते काय आहे बघा, याच्यात ओततो मी. हे आहे बोनलेस, पण कसलं नरम बोनलेस, एकदम सॉफ्ट बोनलेस. ह्याचं जर तुम्ही फ्राय आणि ग्रेव्हीमध्ये टाकलात ना हे वालं, तर एकदम टेंडर, नरम आणि मस्त होतं ते खायला. म्हणजे कुठून किती सेपरेशन आम्ही करतो बघा. हे वेगळं आणलंय बरोबर. आता हा सुद्धा बोनलेस आहे, हे पण तुम्हाला समजेल बघा, हे सुद्धा बोनलेस आहे.
ते फ्रायच आहेत ना?
नाही, ह्याच्यातले पण फ्रायला घेणार आहे. हे आहे ते जरा कडक बोन, म्हणजे कडक बोनलेसच आहे, मांसच आहे, पण हे कडक लागतं जरा, जरा चिवी असतं.
चिवी, जरा चिवी पाहिजे.
त्याचं प्रमाण थोडंसं पाहिजे असतं, ह्याचं प्रमाण जास्त हवं असतं. तर ग्रेव्हीमध्ये पण हे दोन्ही येणार आहे आणि फ्रायमध्ये पण हे दोन्ही येणार आहे. पण हे 30% वापरणार मी आणि हे 70% वापरणार, त्याच्यामुळे recipe पण बरोबर होते ना. आणि आता इथे बघा, हे आहे बोनलेस, सॉरी बोन्स, म्हणजे सर्व हड्डीचं सेपरेट केलेलं आहे. हे हड्डीचं आहे. आता तुम्ही बोल, आता हे 10% वापरलं जाणार, हे फ्रायमध्ये नाही वापरलं जाणार, पण ग्रेव्हीमध्ये आणि रस्स्यामध्ये, चिकन रस्स्यामध्ये भरपूर वापरला जाणार. समजा एवढा वापरला जाणार चिकन रस्स्यामध्ये, आणि चिकन ग्रेव्हीमध्ये पण हे वापरलं जाणार. पण सर्विंगच्या वेळी ट्राय करणार आम्ही की हे नाही गेले पाहिजे त्याच्यात, पण ह्याची ग्रेव्ही त्याच्यामध्ये उतरते. म्हणजे ग्रेव्ही जर बोललं तर 10% आणि बाकी हे म्हणजे तिन्ही मिक्सिंगमध्ये जाणार आहे. हे आम्ही सेपरेशन करून आणतो, तेव्हा जाऊन ती एक चिकन recipe चांगली होते, फ्राय पण चांगले होतात आणि ग्रेव्ही पण चांगली होते. ह्याच्यामुळे की कॉम्बिनेशन आहे. तर ढकललं आणि फ्रायला वेगळे वेगळे केले ना, त्यावेळी कठीण जातं. सेपरेट करून आणलं तर बरं होतं. म्हणजे इथे बघा सोलकढी झाली, सोलकढी दाखवा वहिनी झालेली सोलकढी बनवली. आणि आज आपले खालचे दोन्ही रूम बुक आहेत, तर त्यांना 3 चिकन थाली पाहिजेत, चिकन भाकरी थाली, जे आपण 310 रुपयाला देतो. Smile smile.
Smile please.
चला, one of the best product जर आमच्याकडे असेल तर आमचा चिकन फ्राय, आमच्या पद्धतीचा चिकन फ्राय मला भरपूर आवडतं.
Photo.
हे भरपूर म्हणजे मी याला 10 out of 10 देतो.
एवढं भरपूर की मुंबईतनं आल्यापासून कमीत कमी 5-6 वेळा लागोपाठ चिकन झालेले आहे.
येस, लागोपाठ म्हणजे ज्या दिवशी खायचे दिवस होते ना, लागोपाठ तिन्ही दिवस चिकन फ्राय पण चिकन ग्रेव्ही मी खाल्लेले लागोपाठ.
लागोपाठ.
हे तर आमची वहिनी भाकरी बनवतात.
भाकरी स्पेशलिस्ट.
हे भाकरी स्पेशलिस्ट आहे आमच्या होमस्टेमधले, भाकरी स्पेशलिस्ट म्हणजे ह्यांच्या हातात एक भाकरी नाही तर 2 भाकरी कमीत कमी खातात, बाकीच्यांची बनवली एकच खातात.
हो, एकच खातात.
इथे भात आणि चिकन ग्रेव्ही दाखवा आम्हाला, जे एकदम टेम्पटिंग आहे आपल्या होमस्टेचं, एकदम टेम्पटिंग आहे आमचं चिकन ग्रेव्ही. यासाठी जर आम्ही फक्त हे विकायला काढलं ना, फक्त हे, तर आम्हाला 10-10 किलोचे टोपं लागतील, एवढं आमच्याकडे टेम्पटिंग आहे. जरा ढवळून दाखवा. वा, कोथिंबीर पण टाकलेलं आहे मस्त.
क्या बात है, वा वा वा. चला आपलं आता चिकन थाली. तर पहिल्यांदा तुम्हाला चिकन थाली बघायला मिळते, जी वन ऑफ my favourite आहे. मला तर व्हेज पण आवडतं, चिकन पण आवडतं, फिश पण आवडतं. आणि आपल्यासारखं बाहेर मिळत नाही, ह्याची आम्ही 3 महिने फिरून बघितलेलं आहे.
होय.
आपल्यासारखं जेवण बाहेर मिळत नाही. आपल्यासारखं म्हणजे जे आपण घरगुती आपण सर्व बनवतो ना, तसं आपल्या घरगुती आपल्या होमस्टेमध्ये मिळतं.
हां.
ओके, तर इथे बघा एकदम वाफा सुटलेल्या आहेत गरम गरम. आणि चिकन बघा, चिकन बघा, चिकन, वाव, ऑसम. त्याबरोबर चिकन आपण रस्सासुद्धा देतो, सोलकढी आहे आणि आपलं चिकन फ्राय, आणि ह्याच्यामध्ये भाकरी येणार, म्हणजे आपली चिकन भाकरी थाली रेडी.
चिकन फ्राय.
आणि ही थाली आम्ही होमस्टेमध्ये 310 रुपयाला देतो, लिमिटेड आहे. जे काय एक्स्ट्रा घ्याल त्याचे एक्स्ट्रा पैसे होणार.
हां.
ओके, आपण किंमत तरी सांगतो बघा, कोण कोण किंमत पण सांगत नाहीत.
किंमत पण सांगत नाही.
ओके, तर 310 रुपयाची एक थाली आहे.